नमस्कार, मी श्रद्धा कांबळे. आपण पाहत आहात Global India twenty four news. Global India twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global India twenty four news आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार, आपण पाहत आहात Global India twenty four by seven news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. प्रबुद्ध सामाजिक मंच खोणी म्हाडा कॉलनी येथे एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ठाणे जिल्ह्यातील व कल्याण तालुक्यातील मौजे खोणी येथे प्रबुद्ध सामाजिक मंच खोणी यांच्या माध्यमातून एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त प्रबोधनात्मक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. प्रसंगी समाज प्रबोधन करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य कसबे गुरुजी यांनी बौद्ध धम्म या विषयावर खूप छान असे मार्गदर्शन केले. आजच्या गोड सोहळ्यासाठी विशेषतः एकोणसत्तराव्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्ताने वाकोडे साहेबांनी अतिशय सुंदर खीर बनवून उपासक आणि उपासिका यांना वाटप केली. शिवाय कार्यक्रमाची शोभा वाढवली. शिवाय राजेश भोसले साहेब यांनी विनामूल्य पुस्तके वाटप केली. तसेच प्रबुद्ध सामाजिक मंचाच्या सर्व बांधवांनी मोलाचे सहकार्य व योगदानाबद्दल संघटनेने मनपूर्वक आभार व्यक्त केले. Bureau report, Global India twenty four by seven, Kalyan, Thane. अशाच निरनिराळ्या आणि ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global India twenty four by seven news वृत्तवाहिनीला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global India twenty four by seven news. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. Global India twenty four news या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. मी श्रद्धा कांबळे, पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.